नमो नमः. श्री प्रभु रामचंद्राय नमो नमः. जय जयाजी जनार्दना एकानेका परिपूर्णा जनिया सोनिया भिन्ना लिप्त जगासी.
असो ग्रंथकर्ते एकनाथ महाराज या पावन पवित्र असलेली रामकथा सांगत असताना सांगू लागले, जे माझे गुरुवर्य जनार्दन स्वामी आणि ते जनार्दन स्वामी हे एक तत्व असे असलेले जनी असून नसल्यासारखे आणि नसून असल्यासारखे असे आमचे गुरुवर्य जनार्दन स्वामी आणि तेचा असा महिमा, त्यांची जी कीर्ती, त्या कीर्तीचं वर्णन करून ग्रंथकर्ते त्यांना वंदन करू लागलेले.
जनी आहे सी तत्वता म्हणून तेत भाव धरिता, ते तुझी गमाया गाच्युता तेथे सर्वता तू नससी.
हे प्रभू, हे गुरुवर्य, तुम्ही या असणाऱ्या जनामध्ये, या असणाऱ्या चराचरामध्ये अस्तित्वात आहेत, म्हणून जर का मी तुम्हाला नमस्कार केला, जर मी तुमची वंदना केली तर तुम्ही या जनामध्ये नाहीत, आणि जर नाही म्हणलं तरी तुम्ही या जनामध्ये साक्षात स्वरूपानं नांदतात असा माझा आभास आहे, असं म्हणून ग्रंथकर्ते आपल्या गुरूंची वंदना करू लागलेले.
जेवी उदकाचा निकळ फेन तो फेन पिता नवचे तहान, तेवी तुझ पासून झाले जन ते जना जाणन भेटसी.
हे गुरुवर्य, हे प्रभू, अहो तुमचं या असणाऱ्या चराचरामध्ये जे अस्तित्व आहे हे अस्तित्व असून नसल्यासारखं आहे. जसं आपल्या मोठ्या असणाऱ्या नदीला आता पाणी व्हायला लागलंय आणि एखाद्या धबधबीच्या जागेवर पाण्याच्या पडायच्या जागेवर फेस होतोय आणि त्या फेसामध्ये जर का फेस हातावर घेतला तर त्या फेसाचं काय पाणी होत नाही, पाण्याच्या अतिरिक्त असा वेगळा फेस आहे. आणि तसं तुम्ही गुरुवर्य या असणाऱ्या जनामध्ये असून नसल्यासारखे असे तुम्ही जगाचे जगद्गुरु असलेले प्रभू ईश्वर आहेत, असं ते आपल्या गुरुवर्याची आणि देवाची स्तुती ग्रंथकर्ते करू लागलेले.
फेन निरसोनी उदक घेणे, जन निरसोनी तुते देखणे, सोन टक्का हुनी सोने पाहणे, अन्यता शिनणे वायाची.
अहो गुरुवर्य, या असणाऱ्या चराचरामध्ये तुम्ही असून नसल्यासारखे, जसा पाण्यावरला फेस आहे आणि त्या फेसाला जर का बाजूला फेसात जर बाजूला सारून किंवा त्या फेसामध्ये जर पाणी बघितलं तर ते पाणी नसतं याच, तसं तुम्ही या जनामध्ये असून नसल्यासारखे असे आहेत, असा तुमचा महिमा आहे. तुम्ही जनामध्ये असून अलिप्त आहेत आणि अलिप्त असून जनामध्ये तुमचा भास आहे, अशी गुरुवर्यांची स्तुती ग्रंथकर्ते करू लागलेले.
हे अभेद दर्शन हातवटी, तुची गुरुत्वे कृपादृष्टी, अवलोकीसी सावसाठी तै दिठी पैठी तुझ माझी. हे.